हा आता आमच्या गणपती गौरी गणपतीचा कोकणातला नाच बघितला. आता हे सगळ्या लक्ष्म्या घ्यायला बसल्यात. विसर्जनाच्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे करून ह्या लक्ष्म्या घ्यायच्या असतात. लक्ष्म्या म्हणजे धागे असतात, ते सोळा मुठी सोळा चिमटी अशा घ्यायचे आणि ते या धाग्यांना ते सोळा हे घ्यायचे पदर. आणि ह्या सगळ्या अशा हे बदाम, खारीक, जे जे लक्ष्मीला आवडतं आहे ते सगळं आहे. बदाम, खारीक, ही अशी पत्री असते, म्हणजे ही फुलांची आणि पा पानांची अशी पत्री असते, जास्वंदीची वगैरे पानं अशी फुलं असं सगळे त्याला मग एकवीस सोळा अशा गाठी मारायच्या. त्या गाठींमध्ये हे सगळं घ्यायचं आणि मग त्या सगळ्या गा माळा अशा ह्या अशा गौरीवर ठेवायच्या. जसं म्हणजे आता हे गौरी पण लक्ष्मी पण, लक्ष्मी म्हणून तिची पूजा करायची. आपल्या घरात धनधान्यांची बरकत व्हावी वगैरे म्हणून हे असं लक्ष्मी पूजन होतं. यांना लक्ष्म्या घेणं म्हणतात. हे बघा, गुळाच्या पोळीचं पीठ भिजवते. दोन ग्लास पाणी घेतलं, यात मी दोन ग्लास पीठ घेणार आहे तांदळाचं, दाखवते मी तुम्हाला. आणि याच्यात अर्धा किलोला थोडा कमी गूळ घेतलाय. गूळ थोडा जास्त घ्यायचा, गुळाची पोळी आहे ना म्हणून. आता पाण्यामध्ये गूळ विरघळू दे. तेव्हा गूळ असं झालं, जरा उकळ मारायची.
अगदी घट्ट पाक नाही, साधं साधारण पाकासारखं करायचं, साधारण. हे बघा, हे आता जर असं असं जास्त चिकट नाही, असं थोडं गुळगुळीत लागलं हाताला ना की झालं.
यात आता थोडे खोबरं खसखस घालायचे,
आता ह्याच्यामध्ये आपण पीठ टाकायचं.
ओलं खोबरं थोडंसं किसलेलं. आणि आता पीठ, पिठामध्ये मी चण्याचं पीठ थोडंसं घेतलं आहे
कळत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पीठ टाकायचं.
आणि थोडं गव्हाचंही घेतात पण मी नाही घेतलं,
असं पीठ पूर्ण भिजला पाहिजे.
थोडं चण्याचं पीठ थोडंसं अगदी, आणि बाकी आपलं
दाखवते व्यवस्थित.
तांदळाचं पीठ. आणि असं उकडायचं आहे बघा. अच्छा, हे बघा, आणि असा गोळा करायचा आणि मग परातीत काढून थोडा थंड झाला की असा गोळा करायचा. हा गोळा चांगला पंधरा दिवस फ्रीजमध्ये राहील तुमच्या. आता अशी पोळी थापायची पातळशी. हे मी थांबा, पुन्हा तुम्हाला टाकून तळून दाखवते. हे बघा, हे असं टाकलं. आता मी काय नैवेद्यापुरत्या बनवणार आम्हाला एक वेळेला खायला आणि बाकी फ्रीजमध्ये, कारण आम्हाला तर परत मुंबईला निघायचं आहे उद्या. अशी छान दोन वेळा परतून कराय तळायची. झाल्या आपल्या पोळ्या तयार. आता देवाला नैवेद्य दाखवूया. आज जेवण भाजी म्हणजे मेथी मलाई केली आहे. मेथी मलाई पण मी तुम्हाला दाखवली आहे. आपलं गणपती बाप्पा नैवेद्य, ही कोबीची वडी आहे. आणि आता आपले गणपती बाप्पा निघाले.
चला बाबा, मोबाईल दिला. मी काय करते, दे आरती पाहिजे तर मी.
मुलाने गणपती घेतलाय, जाऊबाईने गौरी घेतली आहे. छोटी जाऊबाई आहे, तिने गौरी घेतली आहे, दरवर्षी घेते ती. आणि हा माझा नातू पुढे घंटी वाजवत. आणि आता बाप्पा निघाले. खूप वाईट वाटतंय. पाच सहा दिवस चहल पहल, प्रसाद, धावपळ. पण धावपळ झाली तरी खूप बरं वाटायचं. आरती, सकाळचं देवाचं पूजा वगैरे करायची, फुलं बदलायची, खूप बरं वाटायचं. हे कसे गौरीमध्ये आधी आम्ही चिरडे घेतलेले असतात आणि मग त्याच्यावरती आम्ही गवर सजवतो. ही खुर्ची आहे गौरीची, तिला अशी काठी वगैरे लावलेली आहे, पहिल्यापासूनची आहे. माझं लग्नाला चाळीस वर्ष झाली आणि त्याच्या आधीपासूनची आहे, म्हणजे विचार करा. तिला ओली केली खुर्ची, काय ती आहे लाकडाची, पण इतकी वजन आहे बापरे. चालले गणपती बाप्पा गौरी. मुलं पण अगदी धमाल करतात गणपतीत. माझा एवढा छोटासा नातू आहे, तो पण अगदी बापरे, ढोलकी काय काय, त्याला तर ढोलकी बुवाच बोलायचे, ढोलकी बुवा की जय. खूप सगळ्यांना आनंद मिळाला. गणपती बाप्पा सगळ्यांना खूप आनंद देऊन गेले.
तिथे शशू बाजूला हा, इथे बाजूला.
देवा,
सगळी पोरच आहेत.
चला.
प्रणव बरोबर.
तोपर्यंत माझ्या पोरगा काही मोकळा नाही होणार. आपण आहोत तोपर्यंत तो तिथे उभा नाही. चला.
चिदोंडी बघ.
वरती हांडी वानावरती. आविष्कार नाही, प्रशांत पोरगा आहे.
असं झालं विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.